श्री स्वामी समर्थ स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो उद्या आहे गोपाळ काला या दिवशी भरपूर महिला व पुरुष गोपाळ काल्याच्या दिवशीच उपवास सोडतात तर या दिवशी उपवास सोडताना आपण श्रीकृष्णांना एक नैवेद्य अर्पण करून उपवास सोडायचा आहे तसेच गोपाळ कालाचा काला कसा बनवायचा या दिवसाचे महत्व काय आहे याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा कमेंटमध्ये श्री स्वामी स्मर्तक किंवा जय श्रीकृष्ण लिहायला विसरू नका श्रीकृष्ण गोकुळात लहानचे मोठे झाले गोकुळात असताना ते आपल्या सवंगड्यांसह राणात गायी चरायला घेऊन जात असत राणात जाताना ते सर्वजण दुपारच्या जेवणासाठी आपापल्या शिदोऱ्यासोबत घेऊन जात असत दुपारी भूक लागल्यावर श्रीकृष्ण आणि सवंगडी एकत्र जेवायला बसत असत श्रीकृष्ण स्वतः सर्वांच्या शिदोऱ्या एकत्रित करायचे म्हणजेच काला करायचे आणि सर्वांना वाटायचे गोपाल म्हणजेच गायींचे पालन करणारे काला म्हणजेच एकत्र मिसळणे पोहे दही ताक ज्वारीच्या लाह्या आंब्याचे लोणचे चण्याचे डाळ साखर वेगवेगळ्या फळांच्या फोडी इत्यादी गोष्टी एकत्रित करून जो पदार्थ तयार होतो त्याला काला असे म्हणतात या काल्यामध्ये वापरल्या जाणाऱ्या प्रत्येक गोष्टीचे विशेष असे महत्व आहे पोहे म्हणजे वस्तुनिष्ठ गोपभक्तीचे प्रतीक काहीही झाले तरी श्रीकृष्णाला धरून ठेवणारे सवंगडी म्हणजेच पोहे दही भावातून प्रसंगी शिक्षा करणाऱ्या मातृभक्तीचे प्रतीक दूध म्हणजे गोपींच्या सह सगून मधुरा भक्तीचे प्रतीक ताक म्हणजे गोपींच्या भक्तीचे प्रतीक लोणी सर्वांच्या श्रीकृष्णावरील अविट प्रेमाच्या निर्गुण भक्तीचे प्रतीक मथुरेमध्ये सर्वच जण दूध विकायला घेऊन जात असत श्रीकृष्णाला मात्र हे मान्य नव्हते दूध दही ताक लोणी हे सर्व आपल्या सवंगड्यांना मिळावे ते सर्व दष्टपुष्ट व्हावेत अशी त्यांची इच्छा होती श्रीकृष्णाला स्वतःलाही दूध दही ताक लोणी खूप प्रिय होते म्हणूनच ते आणि त्यांचे मित्र शिंकाळ्यावरचे दूध दही चोरून खात असत अशी आख्यायिका देखील आहे संपूर्ण भारतभर गोपाळ काल्याचा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो या निमित्ताने हंडी फोडण्याचा खेळ खेळला जातो एक मातीचे मडके घेतले जाते रंग देऊन फुलांचे हार घालून हे मडके छान सजवतात त्यामध्ये दूध दही लाया साखर फळांचे तुकडे टाकून काला तयार केला जातो मग दोरीच्या सहाय्याने हे मडके उंचावर बांधले जाते त्यानंतर वेगवेगळे गोविंदा मंडळे त्या ठिकाणी येतात नंतर दही हंडीचा कार्यक्रम हा साजरा केला जातो तर आपल्याला या गोपाळ काल्याच्या दिवशी उपवास देखील सोडायचा आहे प्रथम आपण एक शुद्ध तुपाचा दिवा देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे किंवा तुम्ही तिळाच्या तेला तेलाचा मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता त्यानंतर आता आपल्याला भगवान श्रीकृष्णांना एक नैवेद्य अर्पण करायचं आहे तर या दिवशी उपवास सोडताना सुंटवडा हा पदार्थ खाऊन उपवास सोडला जातो तर काही ठिकाणी शेवग्याच्या पानांची भाजी खाऊन उपवास सोडला जातो श्रीकृष्णाचा जन्म कोठडीत झाला होता वासुदेव देवकी यांना फक्त कोरडे अन्न शेवग्याच्या पानाची भाजी आणि आंबोळ्या दिल्या जात गोरोदर स्त्रीला गोरोदरपणात चांगले खायला देतात कारण मुलांची वाढ चांगली व्हावी भगवान हे देवकीने खाल्लेल्या कोरड्या अन्नावर जन्माला आले म्हणून हा उपवास हे कोरडे अन्न खाऊन सोडतात सुखात माणसाला सगळे चांगले खायला मिळते आणि देवाचा विसर पडतो कोरडे अन्न खाताना ते गळ्याजवळ अडकते मग आपण देवाची आठवण करतो सुखात पण माणसाने ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा भाग आहे तर या दिवशी आपण बाळकृष्णांच्या डोक्यावरती गुलाल अर्पण करायचा आहे त्यानंतर त्यांना नैवेद्य अर्पण करायचं आहे मग तुम्ही सुंटवडा बाळकृष्णासमोर ठेवू शकता किंवा दुसरे कोणतेही गोड पदार्थ या गोपाळ काल्याच्या दिवशी आपण बनवायचे आहे ते प्रथम थोड्या वेळ देवापुढे ठेवायचे आहे कमीत कमी तुम्ही अर्धा तास देवापुढे ठेवावे आणि त्यानंतर तुम्ही तुम्ही ते ग्रहण करू शकता मग सुंटवडा खाऊन उपवास या या दिवशी दिवशी सोडायचा आहे आपण उपवास सोडण्याच्या अगोदर ओम नमो भगवते वासुदेवाय नम या मंत्राचा देखील जग एकशे आठ वेळा करायचा आहे यामुळे आपल्याला भगवान कृष्णांचा आशीर्वाद देखील प्राप्त होत असतो आता या दिवशी आपण सर्वजण दही दही हंडीचा कार्यक्रम साठी जाणार आहोत तर आपल्याला एक गोष्ट जपून ठेवायची आहे जेव्हा पण हंडी फोडता तेव्हा जे काही मडके फोडले जाते त्यामध्ये जे काही खापर असते ते खापर आपल्याला घरी घेऊन यायचे आहे जर हे खापर आपण आपल्या बाजरीच्या पिठामध्ये किंवा गव्हाच्या पिठामध्ये ठेवले तर भगवान श्रीकृष्णांचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होत असतो व आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता ही कधीही भासत नाही आपली आजी आज आजोबा नेहमी या गोष्टी करत असत तुम्हाला देखील या गोष्टी माहीत असतील पण काही ठिकाणी या प्रथा नाही तुम्हाला देखील गोपाळ काल्याच्या दिवशी जर हा मडक्याचा तुकडा किंवा खापर जर भेटलं तर ते नक्कीच आपण घरी आणायचं आहे अगदी छोटासा तुकडा असला तरी पण चालेल आणल्यानंतर जर त्याला दुसरे काही पदार्थ लागलेले असतील तर ते तुम्ही खाऊन घ्यायचे आहे आणि ती जी काही खापर आहे ती आपण स्वच्छ धुवून घ्यायची आहे कोरडी करायची आहे आणि त्यानंतर तुम्ही बाजरीच्या पिठामध्ये किंवा गव्हाच्या पिठामध्ये टाकू शकता आता आपलं जर पीठ संपलं तर फेकून द्यायची नाही तर ती खापर तुम्ही परत जपून ठेवायची आहे परत त्या डब्यामध्ये आपण बाजरीचं पीठ किंवा गव्हाचं पीठ टाकलं तर त्यामध्ये परत शेवटला तुम्ही ती खापर ठेवायची आहे आपण जर असे केले तर आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता कधीही भासत नाही अगदी तुम्ही पुढच्या कृष्ण जन्माष्टमीपर्यंत देखील ही खापर तुमच्या पिठामध्ये नक्कीच ठेवू शकता यामुळे आपल्या घरावरती देखील कोणतेही संकटे अडचणी अडथळे येत नाही असे म्हणतात तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेल लाईक करा सबस्क्राईब करा धन्यवाद